नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सोपी अशीच रेसिपी आहे, पण काय होतं pitla बनवताना गाठी राहतात किंवा काहींना गुठळीचं pitla आवडतं, पण गुठळी पूर्ण शिजली पाहिजे, नाहीतर नुसतं पीठच लागतं. आणि नवशिक्यांसाठी सांगते, pitla शिजलं ते कसं ओळखायचं आणि अजिबात गाठी होऊ नये तर काय करायचं पाहूयात. तर pitla बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढं चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. बेसन पीठ घेताना अगदी हलक्या हाताने बेसन पीठ भरून घेतलं. तर एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यासाठीची मिरची आणि लसूण पाहूयात. एक पाच ते सहा हिरवी मिरची घेतली, त्याचबरोबर आठ ते नऊ लसण पाकळ्या आणि अर्धी मूठ अशी कोथिंबीर. आता मिरची लसूण आपण मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊयात. तर पाणी न घालताच आपण मिरची लसूण कोथिंबीर हे एकदा चालू बंद करून मिक्सरला फिरवून घेऊयात किंवा तुम्ही खलबत्त्यातही ठेचून घेऊ शकता. तर पाणी न घालताच आपल्याला कोरडा असा हा ठेचा करून घ्यायचा आहे. तर एकदा मिक्सरला असं फिरवून घेतलं, आता हा ठेचा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच मिक्सरच्या भांड्यात घालूया आता बेसन पीठ. तुमचं जर चणा डाळीचं पीठ जास्त असेल तर तुम्ही दोन बॅचमध्येही फिरवून घेऊ शकता. यात घालूया आता पाणी. तर एक अर्धी वाटी एवढं पाणी घातलं, अर्धी ते पाव वाटी एवढं. झाकण बंद करूया आणि चालू बंद करून अगदी एखाद मिनटासाठी हे फिरवून घेऊयात. तर हे पहा, म्हणजे बेसनाच्या ज्या गाठी वगैरे असतील त्याही मुडून जातात. तर हे पहा, एक ते दोन मिनटं मी असं चालू बंद करून हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि आता pitla बनवायला घेऊयात. तर गॅसवर कढाई ठेवली, यात घालूया एक मोठा चमचा एवढं तेल. तेल चांगलं गरम झालं की आता घालूया यात एक चमचा एवढी मोहरी, एक चमचा जिरे. जिरे मोहरी चांगले फुटू द्यायची. त्यानंतर घालूया एक पाव चमचा एवढे हिंग आणि त्याचबरोबर चिरून घेतलेले दोन मध्यम आकाराचे कांदे, सोबतच कढीपत्ता. जिरे मोहरी हिंगाची चांगली चरचरीत फोडणी झाल्यावर मगच कांदा घालायचा आणि कांदा जास्त आपल्याला इथे लाल करायचा नाही, अगदी थोडासा गुलाबी रंगावर परतला की मग नंतर हिरव्या मिरचीचा ठेचा घालूयात. गॅस इथे आपल्याला जास्त मोठ्या आचेवर करायचा नाहीये, मध्यम ते मंद आचेवरच मिरचीचा ठेचा आणि कांदा परतवायचा आहे. त्यानंतर आता हळद घालून घेतली, हळद मिक्स करूयात आणि अजून अर्धा ते एक मिनटं परतल्यानंतर यात घालूया आता चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात.
मिक्स करून घेऊयात. आता मस्त अशी खमंग फोडणी झाली की यात घालूया आता पाणी. pitla आपल्याला जेवढं घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचे. हे सर्व मिक्स करूया. आता मात्र गॅस आपण मोठ्या आचेवर करूयात आणि उकळी आल्यावर यात घालूया चवीनुसार मीठ. एकदा मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या आचेवर खळखळ अशी उकळी आली की आता यात घालायचं जे आपण मिक्सरला बेसन पीठ फिरवून घेतलेलं होतं ते घालूयात. तर एका हाताने आपण उलथाण्याने असं ढवळायचं आणि एका हाताने हे पीठ सोडायचं आणि चांगलं हे असं वैरून घ्यायचं किंवा एकसारखं मिक्स करायचं, हाटून घ्यायचं हे pitla. तर एका हाताने सर्व ते पीठ सोडून घेतलं आणि एका हाताने चांगलं पीठ वैरत यायचं. चांगलं पीठ असं हाटून हाटून घेतलं की म्हणजे अजिबात गुठळी राहत नाही. गॅस मोठ्या आचेवर केला आहे आणि मोठ्या आचेवर करूनच मस्त असं हे pitla घेरून घ्यायचं. आता हे पहा, चांगलं pitla वैरल्यानंतर हाटल्यानंतर यात एकसुद्धा अशी गुठळी राहणार नाही. गॅस मोठ्या आचेवरच ठेवला आहे आणि चांगलं pitla हाटल्यानंतर आता गॅस मंद आचेवर करायचा आणि गॅस मंद आचेवर करून एक चार ते पाच मिनिटासाठी pitla शिजवून घेऊयात. तर मंद आचेवर करून आपण वाफ काढून घेतली. तर हे पहा, pitla मस्त असं शिजलं आहे. pitla शिजलं हे कसं ओळखायचं तर यावर जे तेल दिसतंय वरती आणि जी अशी दुधासारखी साय जाळी धरलेली असते, जो हा थर आलेला असतो पिठल्याला, तर समजायचं आपलं pitla चांगलं शिजलं आहे. आणि झाकण काढून घेतल्यानंतरही एकदा पुन्हा ढवळून घेऊयात. म्हणजे मंद आचेवर असल्यामुळे खाली तळाशी थोडंसं pitla बसून जातं, म्हणून एकदा पुन्हा हे चमचाने चांगलं हलवून घेऊयात. अजून एखादा वैरून घेऊयात आणि असं हाटल्यानंतर आता मोठ्या आचेवर एखाद मिनटं अजून शिजू देऊयात आणि गॅस पुन्हा मंद आचेवर करून दोन मिनटासाठी असंच pitla गॅसवरच राहू देऊयात. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात, एकदा मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवर आता दोन मिनटं आपण असंच ठेवलं होतं. आता गॅस बंद करूयात आणि गरमागरम pitla सर्व करूयात. आपण मिक्सरलाही pitla फिरवून घेतलं म्हणून अजिबात गुठळी नाही आणि पिठलंही चांगलं शिजवून घेतलं. नवशिक्यांसाठी परफेक्ट पिठल्याची रेसिपी आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.